समृद्धी महामार्ग वापरात आलाय, त्याच दरम्यान आता या महामार्गासाठी जमीन देणाऱ्या शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केलंय. समृद्धी महामार्गासाठी जमीन घेताना कवडी मोलानं त्याचं मूल्यांकन केलं असा या शेतकऱ्यांचा आक्षेप आहे. ही मंडळी जालन्यात आंदोलनाला उतरली आहेत.
आपल्यासोबत या ठिकाणी देवमूर्ती परिसरात या ठिकाणी शेतकऱ्यांनी जे आहे आंदोलन, आत्मदहनाचा आंदोलनाचा इशारा देखील दिलेला आहे. मात्र काही शेतकरी त्यातले अनेक शेतकरी जे आहेत या ठिकाणी देवमूर्ती परिसरामध्ये त्यांचं शेतकऱ्यांचं धरणे आंदोलन सुरू आहे. आपल्यासोबत या ठिकाणी गोपालक शेतकरी राठी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात की मला सांगा नेमकं तुमची या ठिकाणी जमीन, नेमकं तुमचं काय समस्या आहे आणि तुमची किती जमीन आहे आणि या ज्या समृद्धी महामार्गात जात आहे.
माझी एकत्र कुटुंबातील बत्तीस एकर जमीन आहे इथं. मी स्वखर्चानं चारशे गायींची गोशाळा चालवतो. जमिनीचे दोन पार्ट होणार आहेत. माझी विहीर, पाईपलाईन जे सगळं त्याच्यात जाणार आहे. भाव माझ्या जमिनीचा आज दीड कोटीच्या पुढे आहे. माझ्या जमिनीचे फक्त पंचवीस लाख रुपये व्हॅल्युएशन काढले, जे की माझी दोन हजार नऊ मध्ये पूर्ण आकर्षित केलेली आहे.
इथे समजा आज तुम्ही हे जमीन आमची काढून दिली तर आम्ही एक करोड दीड करोड रुपये एकरने आरामाने ही शेतीची जागा विकू शकतो. इतके तर इथे ओपन भाव आहे. आणि आमची अशी मागणी जाऊ द्या काही नाही तर तुम्ही पाच पटीने देताय, आम्हाला चार पटीनेच पैसे द्या. जिथे रिलायन्स वाल्याला जागा दिलेली मुंबईला, आम्हा आमची जितकी जागा इथे गेली एक एकर गेली, तिथे रिलायन्स वाल्याची जागा दिली तिथे आम्हाला एक एकर जागा द्या.
हा जो रोड होतो त्याला अजिबात आमचा विरोध असणार नाही, परंतु आम्हाला रेडीमेकरच्या प्रमाणे आम्हाला पैसे मिळाले पाहिजेत. आणि या शेतकरी ही हेच नाहीत तर जिल्ह्यातले सगळे शेतकरी इथे येऊन बसतील, आंदोलन करतील आणि आंदोलन फार मोठ्या प्रमाणात तिथं उद्रेक होण्याची देखील शक्यता आहे.
या ठिकाणी जे आहेत शेतकऱ्यांनी जे आहे आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे, परंतु प्रशासनाने आमच्यासोबत चर्चा करावा, योग्य ते न्याय द्यावा आणि योग्य ते मूल्यांकन करावं अशी मागणी या ठिकाणी देवमूर्ती येथील शेतकरी करतायत. जालन्याहून गणेश जाधव, Jai Maharashtra News.